तर राम राम मंडळी, सगळीजण परीच्या व्हिडिओला खूप लाईक करतात, परीवर खूप कमेंट करतात की परी भविष्य काळात खूप मोठा कलाकार होणार आहे, खूप मोठी ॲक्टर्स होणार आहे. पण परीचे रिॲलिटीमध्ये काय करामती, काय ताप देते तुम्हाला माहिती आहे का? आज तिनं असं केलंय की तुम्हाला वाटेल की रिॲलिटीमध्ये परी लय ताप देते. आता सगळेजण कमेंट टाकतात, आता आमच्यावर तर कमेंट टाकायचं बंदच झालंय की सगळे कमेंट परी नाईस, परी सुपर, परी क्यूट. आणि रिॲलिटीमध्ये परी एवढी ताप देते ना मित्रांनो, तर तुम्हाला आज तिची एक करामत दाखवणार तिने काय केलंय. रात्री प्लॅन ठरला होता ते करायचं, पण कसं झालं माझं काम चालू होतं म्हणून म्हणलं बाळा उद्या संध्याकाळी आपण हे करू, तर नाही तिनं सकाळ सकाळ त्या का त्याचा कार्यक्रम करून टाकला. आता काय कार्यक्रम केलाय ते तुम्हाला दावतो. आणि आता सध्या घरात काहीतरी काम करते, आजीला मदत करते स्वयंपाक घरात, तर बघूया चला. तर ते आधी पहिले मोटर चालू करतो, पाणी चालू करायचंय. तर मित्रांनो मोटर चालू केली, ही आपला बोर आहे दूर <laughs> पण ह्या बोरला पाणीच लागलं नाही.
हा बोरला पाणीच नाही.
विषय कसा झाला माहितीये का की तीनशे फुटापर्यंत नेला, सव्वा तीनशे फुटापर्यंत, म्हणजे एक झरा लागला की मी बंद करायला लावलं. मला काय अनुभव नसल्यामुळं मी मला वाटलं पाणी येईल, पण ते कसं असतं माहिती आहे का, ज्या वेळेस आपण बोर मारतो आणि ज्यावेळेस पाणी लागतं कमीत कमी खाली तीन ते चार पारा न्यावं लागतात साठव्यासाठी, का तर बोरमध्ये परत गाळ येऊन ती वरी वरी येतं ना.
परी काय करत
तरी नंतर आम्ही रेबोर मारलाय तीस फुटाचा, तीस फूट गाळ होता, तर तरी बी काय पाण्याचा फरक नाही पडलेला. जाऊन द्या, आपल्याला कुठं आयुष्यभर राहायचं आहे, आपलं इथनं ट्रान्सफरच होणार आहे इथं, म्हणजे एवढं सुटेबल वा वातावरण पण नाही आपल्याला. तर चला बघूया <laughs> परीचं काय काम चालू आहे घरात. तुम्ही बघताय ह्या बघा, खुर्ची उचलून घेऊन गेलंय तेव्हा. चला. काय करते बाळा,
हा टाकते.
काय काम करते?
शेंगा सुटते.
शेंगा सुलती? कोणी सांगितलं तुला सोलायला?
भाजी.
मम्माने?
आणि नीट सोल हो शेंगा ह्याच्यात निम्या अर्ध्या.
असं सोलतात का बाळा?
हो.
अरे शेंगा नाहीत बाळा, वाटा नाही. तू काय केलंय सकाळ सकाळ उठून, काय का पराक्रम दाखवलाय? हा होय, काय केलंय तू सकाळ सकाळ उठून?
काय काम काम
हा काम नाही, काय पराक्रम केला? एक गोष्ट काय केली तो, नुकसान केले तो?
फटाके भिजू घातले.
काय केलं तुझ्या पोरीनं? बघितलं,
फटाके भिजू घातले ते जोरात वाजावेत म्हणून.
जोरात वाज आहेत म्हणून.
हा.
बाळा कशामुळे वीज घातला तो?
आवाज येत नाही.
हा?
आवाज येत नव्हता.
आवाज येत नव्हता.
अगं त्याचा आवाज येते, फुल बहा झाड आणि बुलचक्र होत, ते फिरत असतं, त्याचा आवाज येत नसतो.
हा, तुला कोणी सांगितलं होतं तसा कटाणा करायला?
आडमोठ.
हा
तिने काल एक व्हिडिओ बघितला होता.
काय?
ते लेकरं काय बी पाण्यात भिजू घालते ती आणि त्याचा पुन्हा गोळा करून ते उन्हात वाळवून खेळते.
हा
ती ती प्रयोग करायला गेली.
होय बाळा, आता ती कसं वाजणार? किती मोठा आहे ती.
वाजणार ते आता.
तेव्हा मित्रांनो तुम्हाला दाखवतो परीने काय केलंय. हे बघा, हे दिसतंय, ही दिवाळीची भुईचक्राचं पिशवी तिला कुठं घावली काय आम्हाला माहित नव्हती, पण ही थांबा, हे नंतर दाखवतो तुम्हाला. इकडे तुम्हाला दाखवतो काय केलंय बघा. हो का, हे आमचा खरकटे फेकाची बादली आहे. आणि हो का, हे हो का भुईचक्र आणि दोन झाड आहे, एक झा दोन झाड आहे ती ह्याच्यात, ह्यात आणून टाकले ती. आणि हो का, ह्यातला मग घेतला होता मी आंघोळ करायला गेलो, मला माहित नव्हतं ही आंघोळीचा मग आहे. आणि ही ह्या मगात हो का ही भिजू घातलं. हो का, ओलची <laughs> झालं बघा. काय बोलावं या परीला. तुम्हाला वाटतं की परी लय हुशार आहे, लय टॅलेंटेड आहे. अरे हो, रिअलिटीमध्ये लय ताप देते, लय लक्ष ठेवावं लागते कोणत्या टायमाला काय करण. आणि ही जी तिची भांडी बासणं सारखी तुम्हाला सांगतो इकडं पडलेलीच असते, रोज मार खाते आतमध्ये ठेवण्यासाठी. काय केलंय बाळा हे, काय केलंय ते? आता फटाकड्या कशा वाजणार? आ आ
ही वाजवायचं, ही वाजवायचं.
वाजणार का आता ती? वाजतील का? शंभर टक्का? काय बोलती अगं, ते पा भिजल्यावर नसतं वाजत बाळा. इथून पुढे असं करू नको. आणि त्याला कशाला ओपन करायला आता तू? हा, ते आता संपलं, त्याचं काय राहिलं नाही आता. उन्हाला वाळू घाल, परत वाजलं तर वाजलं. ए ते तसं फेकून देऊन उन्हात वाळायला घे, चल घालते त्यात आणि उन्हात डबा ठेवू. हा, अरे त्याला काय नाही झालं, उन्हात ठेवू, ठेवा उन्हात, वाजलं तर वाजलं, बघू परत कडक झाल्यावर. ठेवा उन्हात. बघितलंस काय कुठं ना केलाय? कमीत कमी दोन चार झाडं असतील आणि भुईचक्र कमी कमी दहा बारा असतील. आणि मी तर फेकून दिली, कुठं दिली काय की. तिला म्हणलं रात्री मी व्हिडिओ एडिट करतो, म्हणलं उद्या संध्याकाळी वाजवू आपण. तर संध्याकाळ सकाळीच पराक्रम करून टाकला. काय केलं तिनं नाही बघा, इतकी खोड्या करते का नाही प्रमाणाच्या बाहेर. तिची तब्येत त्याच्यामुळे सुधरत नाही. आणि कसं आहे, लय खेळ कराय, त्याला खेळायला लय आवडतं. कोणासंग बी खेळती. मग मी जर म्हणलं ना बाळा चल मला तुझ्या संग खेळायचं तर खेळतं. तर कुणाला परीचे कॉमेडी व्हिडिओ बघायचे असतील तर Pragati Gaware YouTube channel, Pragati Gaware YouTube चॅनलवर परीचे कॉमेडी व्हिडिओ असतात. एक दिवसाआड व्हिडिओ टाकतो आपण, त्याच्यामुळं बघा तिथं जाऊन कसं आहे काय, आणि खूप छान रिस्पॉन्स देत आहे, धन्यवाद. खूप दिवसानंतर आमच्या यूट्यूब चॅनलला ग्रोपणा आलेला आहे, व्हायरल होत्यात व्हिडिओ. आणि इतक्या दिवस काय आहे की आमचा सपोर्ट जरा थोडासा कमी पडतंय आम्हाला. सपोर्ट म्हणजे कसं आहे की आता काय सांगावं तुम्हाला, कॅमेरा धरायला कोणी आउटडोअर शूटला बाहेर जाता येत नाही. आणि हां हे आहे का वाळलेला, हां हे वाजवू आपण, धरा. ही पण भिजू घालू नको आता, ही बी भिजू घातलं की झाला कार्यक्रम. <laughs> तर चला मित्रांनो, ओके, बाय बाय. नक्की भेट द्या प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला, खूप छान कॉमेडी असते. आत्याचं पण कॅरेक्टर भेटले आपल्याला, माझ्या मित्राचे वाईफ आहे, आत्याचं कॅरेक्टर खूप छान प्रकारे ते करतायत पण. आणि आता आपल्याला मामाचं कॅरेक्टर शोधायचं आहे, बघू टेंभुर्णी शहरात मामाचं कॅरेक्टर असणार कोण आपल्याला मिळतंय का. असं भेटत नाही आहे, पण कसं आहे काय सांगावं, ज्यांना आवड आहे ते बरोबर चालून येतात आपल्या पुस्तक, पण ज्यांना आवड नाही त्याला अवघड महागं लागावं लागतं. काय काय जणांना जमतंय तर त्याच्या मागं लागलं ते फुगिरी खाते, असा विषय आहे. तर चला जाऊन द्या, भेटन एक ना एक दिवशी मामाचं पण कॅरेक्टर भेटन. आता का आत्या भेटली आहे. तर चला बाय.